शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा असा आहे की कापसाच्या बाजारभावात झाली वाढ. जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कुठपर्यंत कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. कापूस भाव सांगण्या अगोदर अपडेट एक आज अशी पण देतो की लाडक्या बहिणींसाठी की लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता वळतोय कापसाच्या बाजारभावाकडे. अमरावती या ठिकाणी मित्रांनो सात हजार पन्नास रुपये, नंदुरबार आठ हजार पन्नास रुपये, किनवट आठ हजार एकशे ऐंशी रुपये, भद्रावती आठ हजार एकशे दहा रुपये, समुद्रपूर आठ हजार एकशे दहा रुपये, त्याच्यानंतर वडवणी सात हजार नऊशे एकोणऐंशी, उमरेड सहा हजार नऊशे वीस, वरोरा सात हजार दोनशे, सिंधी सेलू सात हजार दोनशे साठ, हिंगणघाट सात हजार तीनशे पंचेचाळीस, वर्धा आठ हजार शंभर, वरोरा शेगाव सात हजार पन्नास, पुलगाव सात हजार दोनशे, चंद्रपूर सात हजार आणि बीड सात हजार दोनशे. मित्रांनो, जवळपास चार पाच बाजार समित्यामध्ये जास्तीत जास्त कापूस भाव आठ हजाराच्या पुढे गेलेला आहे. तर एक प्रकारची गुड न्यूज आहे. अशाच बातमीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जाताना नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.